हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेवळ्याची आमटी. सुरुवात करूया रेसिपीला. मी शेवळे आधीच कापून ठेवले होते, त्यांना धुवून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये 2.5 ग्लास पाणी घालून हाय फ्लेमवरती 4 सीटी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. शेवळे शिजतात तिथपर्यंत आपण काकड कापून घेऊया. काकड कापून घ्यायचे आणि त्यातले जे बिया आहेत ते काढून टाकायचे आहेत. एक वाटी शेवळ्यांसाठी मी इथे 15 ते 16 काकड घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे काकड कमी असतील तर तुम्ही चिंचेचा वापर जास्ती करू शकता. सर्व काकड कापून झाले की त्यामध्ये टाकूया थोडंसं मीठ आणि खलबत्त्याच्या मदतीने वाटून घेऊया. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता. काकडची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. काकडची पेस्ट तयार झालेली आहे. आता ह्याला साईडला ठेवून देऊया. मी चिंच 10 मिनिटं आधी भिजवून ठेवली होती आणि त्यातलं पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूया 1 चम्मच कोलिम आणि 2 चम्मच तांदूळचं पीठ आणि त्याला एकजीव करून घेऊया. जर तुम्हाला कोलिम आवडत नसेल किंवा तुम्हाला व्हेजमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही कोलिम स्किप करू शकता. पेस्ट तयार झालेली आहे, त्याला साईडला ठेवून देऊया. 4 सीटी घेऊन मी कुकर थंड करून घेतलेला आहे. शेवळे कसे सोलायचे व कापायचे कसे ह्याचा व्हिडिओ मी आधी पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शेवळे जे आहेत ते शिजलेले आहेत. आता आपण ह्यांना फोडून घेणार आहोत. शेवळे फोडण्यासाठी मी इथे रवीचा वापर केलेला आहे. 3 ते 4 मिनिटं रवी अशी फिरवून घ्यायची आहे. असं केल्याने शेवळे जे आहेत ते छान असे फुटले जातील. तुम्ही बघू शकता शेवळे छान असे फुटलेले आहेत. आता गॅसचा फ्लेम ऑन करूया आणि मीडियमवर ठेवूया. आता त्यामध्ये घालूया काकडची पेस्ट आणि 1 चम्मच लसूण जिराची पेस्ट आणि 1 चम्मच मिरची व लसूणची पेस्ट आणि एक उकळ येईपर्यंत शिजवून घेऊया. एक उकळ आलेली आहे. आता त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच घरगुती लाल तिखट मसाला, अर्धा चम्मच हल्दी पावडर आणि अर्धा चम्मच धनिया पावडर. ह्याला 10 मिनिटं शिजवून घेऊया.
चम्मचच्या मदतीने मध्ये मध्ये फिरवत राहायचं आहे. जर तुम्हाला पाणी कमी वाटत असेल तर तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं गरम पाणी तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चिंच, कोलिम आणि तांदूळच्या पिठाची जी पेस्ट बनवून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया आणि एकदा परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि एक उकळ येईपर्यंत शिजवून घेऊया. उकळ आलेली आहे. आता गॅसचा फ्लेम लो करूया आणि फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी इथे तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅन गरम झाला की त्यामध्ये घालूया 2 चमच तेल. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घालूया 15 ते 16 ठेचून घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या. लसूणचा कलर हलका चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. लसूणचा कलर चेंज झालेला आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करूया आणि त्यामध्ये घालूया 10 ते 12 कढीपत्ता. फोडणी तयार झालेली आहे. फोडणी देताना 30 सेकंदसाठी झाकण ठेवायचे आहे. झाकण काढून घेऊया आणि एकदा मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाव चम्मच गरम मसाला आणि एकदा परतवून घेऊया. आमटी तयार झालेली आहे. गॅसचा फ्लेम बंद करूया. ही आमटी तुम्ही भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकतात. आता शेवळ्याचं सीझन आहे तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Keep watching Nidhi's Kitchen.